राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार ते आंबपवाडी मनपाडळे रस्ता तात्काळ दुरुस्त करा शिवसेना जिल्हा प्रमुख संजय चौगले राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार ते आंबपवाडी मनपाडळे हा रस्ता मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत बांधण्यात आलेला असून सध्या या रस्त्याची अतिशय दयनीय व बिकट अशी अवस्था झालेली आहे त्यामुळे या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करावी या आशयाचं निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जिल्हा प्रमुख संजय चौगले यांच्या नेतृत्वात मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे कार्यकारी उपाभियंता नितीन कांबळे यांना देण्यात आलं आंबोपवाडी लगत असणारे औद्योगिक क्षेत्र तसेच मनपाटळे येथील श्री समर्थ रामदास स्थापित अकरा मारुती मंदिरपैकी एक मारुती मंदिर असल्यामुळे हा रस्ता नेहमीच वर्दळीचा ठरलेला आहे तसेच अंबपवाडी लगत असणाऱ्या एम आय डी सीमध्ये उदरनिर्वाहासाठी आजूबाजूच्या पाच पंचवीस खेड्यातून नागरिक येण्या जाण्यासाठी याच रस्त्याचा वापर करतात एम आय डी सीमधील विविध उद्योगधंद्यांची मोठमोठी अवजड वाहने याच रस्त्याने प्रवास करत असतात यामुळे वारंवार छोटे मोठे अपघात सतत घडत असतात त्यामुळे तात्काळ या रस्त्याचं डांबरीकरण करून रस्ता दुरुस्त करावा अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा आज निवेदनाच्या माध्यमातून देण्यात आला या निवेदनावर बोलताना कार्यकारी उपाभियंता नितीन कांबळे यांनी येत्या पंधरा दिवसांमध्ये रस्ता दुरुस्तीचं काम सुरू करण्याचं आश्वासन यावेळी उपस्थित शिवसैनिकांना दिलं यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य महेश चव्हाण भाऊ उपतालुका प्रमुख राजेंद्र पाटील युवासेना प्रमुख स्वप्नील मगदुम सागर चोपडे युवासेना तालुकाप्रमुख योगेश चव्हाण उदयसिंह शिंदे अनिल दबडे नाना काका पाटील अमर पाटील राजेंद्र कुंभार ऋषिकेश दबडे मोहन सुभेदार गणपतराव पोवार सुरेश उपाध्य पंडित निर्मळे निलेश खुर्द राजेंद्र पठाण सुनील जाधव अमित नायकवडी विक्रम साबळे विनोद पाटील आप्पा यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते इंडियाचा आवाज न्यूजसाठी किशोर जासूद うん。